या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं हीच शुभेच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मुजीब भाई नदाफ उर्फ नाना यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक बख्तियार भाई शेख, इंडिया मोटर वॉटरफ्रंट आणि धर्मात्मा सोशल ग्रुप सोलापूर.